माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ माळशिरस या ठिकाणी 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता नरेंद्र मोदीजींच्या सभेचं आयोजन करण्यात आलं असून या संदर्भात माळशिरस नगरपंचायतीचे कर्तव्यदक्ष माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांच्या निवासस्थानी माण खटाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे यांची बैठक संपन्न झाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले ते पहा सविस्तर Jansatta Marathi न्यूजवर.
सगळ्याच पत्रकार बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज पहिल्यांदाच आपल्याला सगळ्यांना भेटायचा योग आला आणि पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांच्या समोर या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करण्याचा योग आला. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याला माहिती देण्यासंदर्भातची आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी बोलवली. माढा लोकसभेची निवडणूक आता मध्यंतरामध्ये आहे. दोन्ही म्हणण्यापेक्षा सगळेच उमेदवार आता सगळ्या पक्षाचे उमेदवार फायनल झाले. खास करून भारतीय जनता पक्षाच्या कडून विद्यमान खासदार रणजित दादा नाईक निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित झाली आणि ती निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि आमच्यासोबत असलेले महायुतीचे सगळे पक्ष, सोबत असलेली आदरणीय एकनाथ शिंदे यांची शिवसेना, आदरणीय अजितदादांची राष्ट्रवादी, आठवले साहेबांची रिपाई आणि त्यासोबत अन्य अनेक पक्ष जे जे आमच्यासोबत आहेत त्या सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन खूप ताकदीनं भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष हे युतीचे उमेदवाराला जिंकण्यासाठी प्रयत्न मिळून करतायत. आणि माढा हा आपण सगळ्यांनी बघितला की आता राज्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. याला कारणही तसंच आहे की या मतदारसंघानं पाठीमागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये इतिहास घडवला.
आणि ज्या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या शिवाय काही होऊच शकत नाही अशा पद्धतीचा जो एक संभ्रम होता, तो संभ्रम या मतदारसंघातल्या जनतेनं तोडला आणि भारतीय जनता पक्षाचे रणजितदादा नाईक निंबाळकर खूप मोठ्या ताकदीनं निवडून आले. आणि ही निवडणूक जेव्हा आम्ही पुढे घेऊन चाललोय तेव्हा या मतदारसंघामध्ये देशाचे विद्यमान पंतप्रधान आणि देशाचे, मी भावी म्हणणारच नाही, कारण भावी असं म्हणायची परिस्थिती राहिली नाही. कारण आपण बघितलं असेल की विरोधी पक्षाचे सगळे लोक, किंबहुना या देशातला प्रमुख विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे नेते मान्य करतात की 2024ला मोदीजीच पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहेत. आणि आदरणीय मोदीजी या माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं माळशिरसमध्ये 30 तारखेला सकाळी 11 वाजता येणार आहे. त्यांची माळशिरस शहराच्या बाजूला जो कृषी विभागाचं ग्राउंड आहे, साधारण 53 एकर एकूण ग्राउंड आहे, त्यातलं 28 एकर ग्राउंड एका बाजूला आहे आणि बाकीचं पार्किंगसाठी वापरातील. आणि अशा या भव्य अशा ग्राउंडवर मोदीजींची सभा किमान 1 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाचा आणि आमच्या मित्र पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रचंड ताकदीनं कामाला लागलेला आहे. आणि या माळशिरसमध्ये ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीची मोदीजींची सभा या मतदारसंघाच्या लोकांच्या भावना आहेत. मोदीजींना भेटणं, मोदीजींना ऐकणं आणि त्यासोबत मोदीजींनी जे गेल्या 10 वर्षामध्ये सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून महिला भगिनी असतील, युवक असेल, शेतकरी बंधू असतील, उद्योजक असतील, या सगळ्यांना केंद्रबिंदू मानून जो विकास या देशामध्ये केलेला आहे, या देशाचं जगातलं महत्त्व किंबहुना एक बलशाली भारत बनवण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे. आणि या सगळ्या कामातूनच त्यांनी आज जगातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून आपण म्हणायचं कारण नाही, जगातला लोकप्रिय नेता म्हणून आपण मान्यता दिलेली, मीडियातल्या अनेक सर्वेच्या माध्यमातून असेल किंवा अनेक याच्यातून त्याला मान्यता मिळालेला विश्वातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून आपण मोदीजींच्याकडं सगळा देश बघतो, जग बघतो. आणि ते मोदीजी आपल्या माढ्यातल्या जनतेला भेटण्यासाठी आणि माढ्यातल्या जनतेला अभिवादन करून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी येणार आहे. आणि माढा मतदारसंघातली जनता प्रचंड मोठ्या उत्साहानं, प्रचंड मोठ्या ताकदीनं त्यांचं स्वागत करेल अशा पद्धतीची भावना माढ्यातल्या सगळ्या जनतेमध्ये आहे. आणि आम्ही सगळेच युती महायुतीचे जबाबदार घटक आहोत. प्रचंड ताकदीनं ही सभा यशस्वी करू आणि आमच्या टार्गेटप्रमाणे 1 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये मोदींची सभा संपन्न करू. याची माहिती आपल्याला देण्यासंदर्भातला आजचा प्रेस कॉन्फरन्स आपण घेतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.